नमस्कार, जय महाराष्ट्र. मी अक्षयमहाराज भोसले, प्रदेशाध्यक्ष, शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना. एक अत्यंत महत्त्वाचा आणि ज्या गोष्टीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष केंद्रित झालं पाहिजे अशा विषय आपल्या पुढे घेऊन आलो आहे. आणि हा विषय मांडताना आदरणीय देवेंद्रजी असतील, आदरणीय अजितदादा असतील, यांच्याविषयी आमच्या मनामध्ये नितांत आदर आहे. पण काही गोष्टी आज अधोरेखित होणं गरजेचं आहे आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या जनतेसमोर येणं गरजेचं आहे. आज आळंदीच्या वारीमध्ये ज्यावेळी मी सहभागी झालो, आज एकादशी आहे, संपूर्ण वारकरी संप्रदायातल्या लक्षावधी वारकऱ्यांच्या मुखामध्ये आज एकच नाव आहे की मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा एकनाथ शिंदे साहेबच विराजमान व्हावे. पण हे म्हणण्यामागे त्यांची नेमकी काय भूमिका आहे, ती भूमिका आपल्या पुढे मांडण्याकरता मी आज आलो आहे. खरं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना मुख्यमंत्री पुन्हा करा हा आज लक्षावधी अनुयायी असणारा वारकरी संप्रदाय पुन्हा आवेशानं सांगतोय. याचं कारण एवढंच आहे की आत्तापर्यंत वारीच्या शेकडो वर्षाच्या परंपरेमध्ये अनेक वारकऱ्यांनी वारीची परंपरा सांभाळली, धुरा सांभाळली, पण वारीतल्या दिंड्यांना आपण काहीतरी मदत केली पाहिजे. मला वाटतंय की छत्रपती शिवाजी महाराजांनंतर, छत्रपती संभाजी महाराजांनंतर जबाबदारी स्वीकारण्याचं काम कोणी केलं असेल तर ते काम केवळ आणि केवळ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केलं आहे. यावेळी मुख्यमंत्री मोदींकडे आम्ही विनंती केली की बाबा मुख्यमंत्री महोदय, अनेक विशिष्ट समाजाला आपण अनेक अनेक यात्रांकरता निधी देतोय, पण आमची विनंती आहे त्यांच्या निधीला आमचं दुमत नाही, पण किमान हिंदू संस्कृतीच्या अनुषंगाने, हिंदू परंपरेच्या अनुषंगानं त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला समानता दिली किंवा महाराष्ट्राची मूळ परंपरा म्हणजे वारी आहे, त्या वारीकरता आपण काय देतोय का? मुख्यमंत्री मोदींनी सांगितलं काळजी करू नका, मीही या महाराष्ट्राच्या वारीच्या परंपरेचा पाईक आहे. आपण तात्काळ सगळ्या दिंड्यांना एक 20-20 हजार रुपये अनुदान देऊयात. ती रक्कम जरी काही विशिष्ट असेल तर ती रक्कम देण्याचं धैर्य, रक्कम देण्याचं एक आपण म्हणू की एक मानसिकता त्यांनी दाखवली आणि केवळ देतो म्हटले नाहीत त्यांनी, तर 7 दिवसाच्या आत महाराष्ट्रातल्या 1500 पेक्षा अधिक दिंड्यांना त्यांनी 20-20 हजार रुपये सुपूर्द केले. होय, म्हणून आम्हाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब पुन्हा मुख्यमंत्री पाहिजेत. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले असं आपल्याला सगळ्यांना विधान माहिती आहे. पण मुख्यमंत्री मोदी यांनी वारकरी संप्रदायाच्या अनुषंगाने आतापर्यंत जे जे काही मागितलं ते ते सगळं देण्याचं काम केलं. मी केवळ वारकरी संप्रदायापुरतं बोलत नाही आहे. वारकरी संप्रदायासहित जवळपास 112पेक्षा अधिकचे संप्रदाय आहेत. तर महानुभाव पंथ असेल, दत्त संप्रदाय असेल, मी म्हणेन की जैन संप्रदाय आहे, अनेक अनेक नानाविध समाज आहेत. एकाच नाव घेतले की एकाच होऊन जाईल. पण या सगळ्या समाजांनी, या सगळ्या साधू संतांनी मुख्यमंत्री मोदींपुढे जे जे काही सांगितलं, जे जे काही मागितलं, मुख्यमंत्री मोदी यांनी सांगितलं धर्मसत्ता ही राजसत्तेपेक्षा अत्यंत मोठी असते, आपण आज्ञा करावी, आपण सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीवरती तात्काळ कार्यवाही होईल. आणि मी त्याला साक्षीदार आहे की हजारो कोटींचा निधी त्यांनी धर्मकार्याकरता दिला. कारण की धर्म टिकला, संस्कृती टिकली तर निश्चितच सर्वसामान्य लोकशाहीच्या अनुषंगाने विशेष काम होऊ शकतं. कारण की महाराष्ट्राची परंपरा ही धर्माधिष्ठित आहे. धर्म म्हणजे काय? लोकांची सेवा करणं, आपलं कर्तव्य धारण करणं, या अनुषंगाने मुख्यमंत्री मोदींनी धर्म पाळला. हे सगळं काम होत असताना 18 पगड समूहाला, ज्ञातीबांधवांना ते एकत्र घेऊन गेले. कुठे त्यांनी भेदभाव केला नाही. अमक्याला एक न्याय आणि दुसऱ्याला एक न्याय असं कधीही झालं नाही. त्यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रात कुठलीही अपरिहार्य घटना घडली नाही. त्यामुळे आम्हाला मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री पाहिजेत. खरं तर संपूर्ण हिंदू संस्कृतीच्या अनुषंगाने 33 कोटी देवता ज्या गोमातेच्या मध्ये वास करतात, ती गोमाता मात्र महाराष्ट्रात सुरक्षित नव्हती. त्या गोमातेला सुरक्षित करण्याकरता पहिलं पाऊल कुणी उचललं असेल तर मला वाटतं की गोमातेला राज्यमातेचा दर्जा देणारं हे महाराष्ट्र पहिलं राज्य ठरले. होय, त्यामुळे सगळ्या साधू संतांची मागणी आहे की आम्हाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब पुन्हा मुख्यमंत्री पाहिजेत. साधू संतांनी मुंबईला यावं, त्या मंत्रालयात यावं, काय एक एक ती विंडो फिरत राहावं आणि आपल्या फाईल जमा कराव्यात. साहेबांनी सांगितलं, अक्षय महाराज असं कदापि चालणार नाही. साधू संत हा महाराष्ट्राचा प्राण आहे, आपल्या संस्कृतीचे ते वाहक आहेत, त्यांनी यावं आणि त्यांना थांबावं लागावं असं मी नेतृत्व करत असताना होऊ नये हे माझं म्हणणं आहे. कृपया आपण याच्यावरती कारवाई करावी. तदनंतर एकाही साधू संताला मंत्रालयाची पायरी चढावी लागली नाही. होय, म्हणून आम्हाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुन्हा पाहिजेत. छत्रपती शिवाजी महाराजांचे सर्वाधिक विग्रह, कारण की तो वारसा जपणारा नेतृत्व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे असल्यामुळे आणि ते शिवरायांचे अत्यंत तंतोतंत विचारांचे पाईक असल्यामुळे सर्वाधिक विग्रह मला वाटतं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या कालावधीत महाराष्ट्रात उभे राहिले. पण तेवढ्यापुरतं मी म्हणत नाही आहे, त्यासोबतच त्यांचे खरी स्मारकं म्हणजे गड किल्ले यांचं संवर्धन करण्याचं काम सर्वाधिक कोणी केलं असेल तर ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केलं आहे. आतापर्यंत विशिष्ट समाज, मला काही कोणाचा द्वेष पसरवायचा नाही आहे किंवा कोणाची मला निंदा नाराजी देखील करायची नाही आहे, कारण की आपण विकासावरती बोलूयात. आतापर्यंत गड किल्ल्यांकर